नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे यावर्षी महाराष्ट्रात खूप सारी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. आणि यामध्ये मित्रांनो, जेव्हा पत्रकार परिषद घेतली होती मुख्यमंत्र्यांनी, त्या दिवशी त्यांना जाहीर केलं होतं की रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी आम्ही प्रति हेक्टरी दहा हजार रुपये शेतकऱ्यांना देणार इथं. आणि मित्रांनो, मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे याचा जी आर ज्या दिवशी आला हे पैसे वितरित करण्याचा, म्हणजे चार तारखेला, तेव्हा मी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओखाली मला खूप सारे कमेंट्स आले, आम्हाला व्हॉट्सअपला पण मेसेज आले की याचे काही डाऊट आहेत, क्वेश्चन आहेत. सो मित्रांनो, हे क्वेश्चनच बघण्यासाठी आज मी हा व्हिडिओ करतोय. तुमचे जेवढे काही मनात प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला कुठे समस्या असतील तर ह्या सगळ्या समस्या अतिवृष्टीग्रस्त अनुदान जे दहा हजार रुपये भेटणार आहे ते त्या संदर्भात ह्या तुमच्या सगळ्या समस्या आज मित्रांनो क्लिअर होतील. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, रब्बी अनुदान म्हणजे नेमकं काय, तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो की रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना बी बियाणे किंवा खतं लागणार आहे, त्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आम्ही देणार आहे. आता तो भाग वेगळा आहे की रब्बी हंगामाच्या पेरण्या ऑलरेडी होऊन गेलेल्या आहेत, तरी पण मुख्यमंत्र्यांचे पैसे शेतकऱ्यांपर्यंत अजून पोहोचलेले नाहीत. दुसरा मित्रा मुद्दा मित्रांनो की हे पैसे नेमके कुठल्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत, तर मित्रांनो जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांना एन डी आर एफचे पैसे, म्हणजे आपल्याला माहिती आहे दोन हेक्टरपर्यंत आठ हजार पाचशे आणि वरचं एक हेक्टर, जे पैसे ज्या शेतकऱ्यांना एन डी आर एफचे पैसे भेटलेले आहेत फक्त त्या आणि त्याच शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचे पैसे भेटणार आहेत. ज्यांना एन डी आर एफ म्हणजे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जे पैसे ज्या शेतकऱ्यांना भेटणार नाही भेटलेले नाहीत त्यांना रब्बी हंगामाचे दहा हजार रुपयेसुद्धा भेटणार नाही आहेत मित्रांनो. त्यामुळे एक लक्षात घ्या, ज्यांना एन डी आर एफचे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरी पैसे भेटले त्यांनाच रब्बी हंगामाचे दहा हजार रुपये प्रति हेक्टरी हे पैसे भेटणार आहेत. दुसरा डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल मित्रांनो. तिसरी गोष्ट, जर या तुम्हाला एन डी आर एफचे जर पैसे भेटलेले नसतील, तुमचं गाव अतिवृष्टीमध्ये असून देखील तुम्हाला जर पैसे भेटलेले नसतील तर मी याआधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे, अजूनही वेळ गेलेला नाही आहे मित्रांनो. आपल्या संबंधित तलाट्याशी तुम्ही भेटा, कृषी सहाय्यकाशी भेटा, त्यांना सांगा की आमच्या गावात एवढी अतिवृष्टी होऊन देखील माझं लिस्टमध्ये नाव नाही आहे किंवा मला व्ही के नंबर पण भेटलेला नाही आहे आणि मला कुठलेही आत्तापर्यंत पैसे आलेले नाहीत. सो त्यांनाच हे पैसे भेटणार आहेत ज्यांना आधी पैसे भेटलेले आहेत. तिसरी गोष्ट मित्रांनो, हे पैसे नेमके कसे आणि कधी भेटणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे मित्रांनो की प्रत्येकाला वाटते की हे पैसे कधी भेटणार आहेत. तुम्हाला माहिती आहे याचे टोटल सहा जी आर निघालेले आहेत, ज्याचा आपण व्हिडिओ पण एक बनवला होता जी आर संबंधित. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक जी आर निघाला, ते दोन जी आर होते, त्यामध्ये जवळजवळ सतराशे कोटी निधी वितरित करण्यात आलेला होता. त्यानंतर मित्रांनो चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला चार जी आर निघाले, त्यामध्ये जवळजवळ आठ दहा हजार एवढा निधी वितरित करण्यात करण्यात आलेला आहे. सो टोटल सहा जी आर निघाले आणि दहा हजार कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. मुख्यतः मित्रांनो हा जो निधी आहे हा निवडणूक म्हणजे राज्य निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद होती त्याआधी राज्य सरकारने जवळजवळ दोनशे वीस जी आर काढलेले आहेत आणि निव त्या पत्रकार परिषदेच्या आधीच हे रब्बी हंगामाचे जी आर काढून निधी वितरण करण्यास मान्यता दिलेली आणि त्याचे जे पैसे आहेत मित्रांनो हे वितरण करणं चालू आहे आता. आता हे पैसे नेमके ॲक्च्युली भेटणार आहेत कसे? तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले ते ॲग्रीस्टॅकला जो आपला आधार नंबर लिंक असतो त्या आधार नंबरला कुठ मित्रांनो बँक अकाउंट सीड केलेला असतो आपण, म्हणजे त्याला आपण बँक अकाउंट सीडिंग म्हणतो किंवा आधार सीडिंग म्हणतो. तर त्या आधार कार्डला जे बँक अकाउंट नंबर तुमचं लिंक आहे त्या बँक अकाउंटला हे पैसे तुमचे मित्रांनो पडणार आहेत. आता तुमचे बरेचसे डाऊट क्लिअर झाले असतील. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे पैसे कधी येणार आहेत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, कारण प्रत्येकाला वाटतं हे पैसे कधी येणार आहेत, आम्हाला तर अजून भेटलेच नाहीत, लातूर जिल्ह्यात कधी येणार आहेत, परभणीत कधी येणार आहेत, नांदेडमध्ये कधी येणार आहेत, प्रत्येक जिल्ह्यात असो. सो मित्रांनो हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे डाऊट क्लिअर होतील. मित्रांनो आपल्याला माहिती आहे सहा जी आर काढलेले आहेत आणि सहा जी आर काढल्यानंतर राज्य सरकारने सगळ्या जिल्ह्यात जेवढे शेतकरी पात्र होते एन डी आर एफमध्ये त्यांचे सगळ्यांचे पैसे वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तुम्हाला जर उदाहरण सांगायचे झालं तर सव्वा चारशे कोटी मित्रांनो एकट्या परभणी जिल्ह्यासाठी वितरित करण्यात आलेले इथं आणि शेतकरी आहेत जवळजवळ चार लाख एकोणचाळीस हजार एवढे शेतकरी. सो मी उदाहरण म्हणून परभणी सांगितले, तुम्ही एकाच जिल्ह्याचं घेऊ नका, सगळ्या जिल्ह्यांचे पैसे वितरित करण्यात आलेले इथं. आता याला वेळ का लागतोय आणि हे पैसे कुठे कुठे चालू झालेले आहेत वितरण करण्यात? मित्रांनो ज्यांचे ॲग्रीस्टॅकला प्रॉपर ज्यांचे ॲग्रीस्टॅक बनलेले इथं, ज्यांचे ॲग्रीस्टॅकचे I D approve झालेले इथं त्यांना हे पैसे पटकन भेटत आहेत. पण प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं मी तर ॲग्रीस्टॅकचं अकाउंट काढलं आहे, माझं ॲग्रीस्टॅकचं फार्मर I D create झालेला आहे, पण मला तर पैसे नाही आले. मित्रांनो ॲग्रीस्टॅक नुसतं काढून उपयोग नाही आहे, ते अप्रूव्ह झालं आहे का हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही एकदा ते तुम्ही संबंध लॉग इन करून पण बघू शकता ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटला आणि तुमचं जर ॲग्रीस्टॅक अप्रूव्ह असेल तर हे पैसे सुरू झालेले आहेत ऑलरेडी, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटपाला देखील सुरू झालेले आहेत मित्रांनो. आणि याची माहिती मी ऑथेंटिक माहिती देतोय तुम्हाला. माझा विषयच हा असतो की शेतकऱ्यांना सगळे डाऊट त्यांचे क्लिअर व्हावे, त्यांच्या मनातल्या सगळ्या समस्या क्लिअर व्हाव्यात, हाच माझा उद्देश असतो मित्रांनो. सो तुमचे हे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील आता की नेमके पैसे कधी येणार आहेत, कसे येणार आहेत, कुठल्या विभागामार्फत येणार आहेत, कसे भेटणार आहेत. सो पहिला मुद्दा मित्रांनो, ज्यांचे फार्मर I D approve नाही त्यांनी चेक करा तुमचे फार्मर I D approve येत आहे का. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, तुमच्या तलाठ्याला भेटा जर तुमचं याच्यात नाव नसेल, यादीमध्ये नाव नसेल किंवा तुमच्याजवळ व्ही के नंबर देखील नसेल तर. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे पैसे ऑलरेडी वितरणास सुरुवात झालेली ह्या आठ ते दहा दिवसात मित्रांनो सगळ्यांना हे पैसे येणार आहेत, म्हणजे इव्हन आमच्याकडे तर सुरू पण झालेत यायला शेतकऱ्यांना. सो ह्या चार पाच गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या मित्रांनो. जर तुमच्या जिल्ह्यात कुठेही तुम्हाला असं वाटलं असेल की मला कसलेच पैसे आलेले नाहीत अजून, तर मित्रांनो कृपया विनंती आहे तुम्हाला तुमच्या संबंधित तलाठ्याला भेटा आणि त्याची माहिती घ्या, कारण की घरी बसून मित्रांनो काहीही होणार नाही.
सो मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जे रब्बी अनुदान आहे त्यासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी जे जाहीर केले होते त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला ही माहिती द्यायची होती मला. तुमचे या व्यतिरिक्त मित्रांनो जर माझ्याकडून काही प्रश्न सुटले असतील तर कृपया या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा. तुमचे सगळे जेवढे प्रश्न आहेत तेवढे या व्हिडिओच्या खाली लिहा. त्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. आणि माझा एक उद्देश असतो मित्रांनो, मी स्वतः कृषी विद्यापीठामध्ये शिकलेला आहे, मी ॲग्रीमध्ये मास्टर केलेला आहे आणि त्यामुळे माझा उद्देश असतो, मी स्वतः शेतकरी घरातला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक खरी आणि ऑथेंटिक माहिती जावी. सो आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जर तुम्हाला जी आर वगैरे जर बघायचे असतील मित्रांनो तर आम्ही चार तारखेला पण एक व्हिडिओ टाकला आहे, ते चार तारखेचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता कुठल्या जिल्ह्यात किती निधी वितरित करण्यात आलेला आहे. सो हाच एक तुम्हाला माहिती द्यायची होती मित्रांनो. धन्यवाद.